हॅलो गाईज, नमस्कार. मी Parkash Gawade Vloggers बोलतोय. मंडळी, आज आम असा एक प्रोग्राम राबवणार आहोत की प्रत्येकाला जाणीव यायला पाहिजे आणि प्रत्येकाने ती सेवा करायलाच पाहिजे. ती म्हणजे कोणती? तर मंडळी, आज आपण खास मंडळी आपल्या सर्वांना माहिती आहे, एप्रिल मे महिना आला की प्रत्येकाला पाण्याची गरज भासते. त्याच्यात मुख्य प्राणी पाण्यासाठी इकडे तिकडे शोधत असतात आणि आम्हाला पण त्याची गरज आहे का? तर त्याच्यासाठी आप एक छोटीशी मुख्य प्राण्यांची सेवा करायला चाललो आहोत. पाण्या ज्या ज्या ठिकाणी झरे आहेत त्या ठिकाणी झरे आपण साफ, ते झरा आहे तिथं मी चाललो आहे, ते झरा साफसफाई करून मुक्या प्राण्यांना पाण्याची सोय करून मला द्यायची आहे. ती जर सोय सोय केली तर परमेश्वर ते मुख्य प्राणी सेवा किंवा सोय करणं हे परमेश्वरांचा आशीर्वाद आहे का हे आपल्याला प्रत्यक्ष जाणून द्यायचं आहे. त्याच्यासाठी खास मी आज तिकडे एक प्रोग्राम राबवण्यासाठी चाललेलो आहे, सेवा करण्यासाठी चाललेलो आहे. बघू, तुमच्या भाग्यात असेल तर तर नक्कीच व्हिडिओ पहा. व्हिडिओ व्हिडिओ मात्र शेवट पाहायला विसरू नका. जरी नुसतं व्हिडिओ जरी पाहिला मंडळी तरी आपल्याला देवाचा आशीर्वाद आहे जनसेवेचा. आणि असं व्हिडिओ पाहिल्यानंतर प्रत्येकाने प्रत्येकामध्ये एक निश्चय राखायला पाहिजे. ती सेवा म्हणजे कोणती? तर आपल्या घराभोवती सुद्धा, घराच्या आजूबाजूलासुद्धा पशुपक्ष्यांसाठी धान्य ठेवायचं, पाणी ठेवायचं. ही जर सेवा केला तर हेच परमेश्वराचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. हे म्हणजे प्रत्यक्ष दाखवून आज मी खास अशाच स्वरूपात चाललेलं आहे. तर म्हणजे आपल्याला वेळ न लावता ला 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 ला. मंडळी, आपण इथपर्यंत आलेलो आहोत. हे आमच्या आमच्या घराकडनं किंवा आमच्या गावातनं, आमच्या वाडीवरनं कमसे कम एक ते दीड किलोमीटर आहे. तर त्या ठिकाणी मी आलेलो आहे. मंडळी, दोन्ही बाजूला असे डोंगरच आहे, सह्याद्री पठारे आहे आणि त्याच्यामध्ये दरी आहे आणि दरीमध्ये असं सुंदर असे हिरवळ भागामध्ये ते हा छोटासा पाणझरा आहे, छानपैकी दगडातला आहे. आजूबाजूला झाडे वगैरे, छान वातावरण आहे. तर त्या ठिकाणी आज खास मी तिथला झराचा आहे ते साफसफाई करण्यासाठी आलेलो आहे मंडळी. तर आपल्याला वेळ न लावता, मला तर ताण लागलेला आहे, पण आपण पहिले सुरुवात तरी करायला पाहिजे. जरा साफसफाई करायच्या नंतर आपल्याला पाणी वगैरे पिऊन मन आपलं प्रसन्नाने तृप्त करायचं. ठीक आहे मंडळी, तर आपल्याला टाईम न लावता आपल्या वेळेत आपल्याला काम हे आवरायला पाहिजे. तर म्हणजे चला सुरुवात करू आपण.
मंडळी, हा तर झरा एक आगळा वेगळा आहे, जसे की तीर्थक्षेत्रावर असते तसं आहे. चारी बाजूला दगडाचा दगड भाग आहे. आणि मंडळी थोडंसं बघितलं शंकराची पिंडी वगैरे आहे. हा इथं झरा आहे, खोलवर बावडी आहे, छोटीशी बावडी आहे. मी थोडा प्रयत्न करतोय आतमध्ये बघू कितपर्यंत खोल आहे ते. तर मला वाटतं मंडळी तरी एक दीड फूट खोल आहे असा. तर आपल्याला पूर्ण आधी साफसफाई करायची आहे. ठीक आहे मंडळी. इथं मंडळी छोटे छोटे मासे आहेत, पण ते मासे आपल्याला पकडायचे नाही आहेत, कारण ते प्राणी आहेत, त्यांना आपल्याला ठेवायचं आहे तसं. ठीक आहे मंडळी. तर मला पहिलं प्रथम आधी थोडं भरपूर कष्ट आहेत, तर मी का का काढावं लागेल. मी प्रयत्न करतो थोडा. तर आपल्याला आजूबाजूला चांद की पारस. मंडळी, इथं वर्षाच्या बारा महिने पाणी असते, कारण हे झरा आहे आणि चारकड असल्यामुळे पाणी मात्र कायमचं टिकून राहते. हा झरा एवढा थंडगार आहे की म्हणजे आपण कुठूनही आलो तरी इथं पाणी प्यायला आराम कसा देऊ शकतो. आणि हे मी आज राबवतोय कशासाठी, तर पशु पक्षी साप जीवाणू जे जमिनीवर घसरणारे घसरणारे प्राणी आहेत छोटे छोटे, त्यांच्यासाठी मला ही साफसफाई करायची आहे, त्यांना पाणी मिळू शकेल का या प्रयत्नात मी आज खास आलेलो आहे. मला सेवा करायची आहे छोटीशी. मंडळी, हा जो प्रोजेक्ट आहे ना, हे प्रत्येकाने राबवायला पाहिजे, प्रत्येकाने प्रयत्न करायला पाहिजे. हा प्रयत्न केल्यामुळे काय होते मंडळी, की आपल्याला पाणी मिळते, सर्व प्राण्यांना जे मुख्य प्राणी आहेत त्यांना पाणी मिळते आणि एवढी छोटीशी सेवा जाते. ही सेवा प्रत्येकाने करायला पाहिजे, प्रत्येकाच्या गरजेसाठी आहे. थोडं पाणी हे झालेलं आहे, म्हणजे थोडं थोडंफार मी साफसफाई केली ना, थोडं घाण झालं आहे, खदूळ झालेलं आहे थोडंफार, तर थोडं क्लीन व्हायला पाहिजे, कारण मला पाणी प्यायचं आहे, तर मी पाणी पण इथं पिणार आहे. तर मंडळी, मला म्हणजे एक सवय आहे की मला मुख्य प्राण्यांची सेवा करणं भरपूर आवडते आणि निसर्गाला समतोलमध्ये ठेवणं हे मला भरपूर आवडते, म्हणून हा मी प्रयत्न सदा करत राहतो आणि हे करता करता तुमच्यापर्यंत पोहोचून थोडंफार मी काम करतो. मंडळी, ते पाणी झालेलं आहे, थोडं थोडंसं क्लीन व्हायला पाहिजे. आ झालं, थोडंफार आहे, थोडं क्लीन व्हायला पाहिजे, टाईम लागेल थोडं. मंडळी, जंगलामध्ये जे पानझरे असतात ना ते स्वच्छ होण्यासाठी परमेश्वराने तिथे एक जीवाणू ठेवलेला आहे. ते मला जीवाणूचं नाव येत नाही, पण याला पूर्वी लोक ना इथं जी इथं छोटीशी आहे, तुम्हाला काही दिसणार नाही ती, पण मी सांगायला काही हरकत नाही मंडळी. तर एक छोटंसं जसं की कोळी असतो ना तसं एक जीवाणू असतो, त्याला गवळण म्हटलं जातं. तर ती काय करते, किती पाणी घाण असलं, अस्वच्छ झालं ती स्वच्छ करण्याचं तिच्याकडे मात्र निश्चित काम आहे आणि त्याच्यासाठी ती काम करते. मला वाटते आता लवकर पाणी स्वच्छ होणार आहे. मी पहिलं ते भरपूर पिणार आहे, मला भरपूर ताण लागलेली आहे, कारण मला आता परत दीड ते दोन किलोमीटर इथनं पूर्ण पहाडीवरनं वरती चढून जायचं आहे घरी. ठीक आहे मंडळी, तेव्हा पाणी झालेलं आहे, थोडंफार व्हायचं आहे, केव्हा होते रे बाबा, मला ताण लागली आहे भरपूर. म्हणजे अनेक वैशिष्ट्य आहे ना मंडळी, या आपण झऱ्यावर पाणी प्यायला बरेचसे लोक सुद्धा आपल्याला त्याच्यातली कल्पना नसते, परंतु ती कल्पना घ्यायला पाहिजे, घेणं आवश्यक आहे. आपण केव्हाही जे निर्झरा असतो जंगलामध्ये तिथं तोंड लावून केव्हाही प्यायचं नसतं, कारण ते म्हणजे तोंड लावून पिलं तर ते सगळं वेगळंपणा वाटतं. तर आपण जर पद्धतशीर पिण्यात आपल्या जुन्या पद्धतीने प्यायची कशी पद्धत आहे ती आपण प्या त्या पद्धतीनुसार आपण पाणी पिणार आहे, कारण त्या पद्धतीने पाणी जर पिलो आपण तर पाणी पिल्यासारखं होतं आणि आपल्याला शांत शीतलता येते, आपल्या मनाला प्रसन्नगिरी वाटते. पहिलं तोंड धुवून घेतो मी, थोडंसं पाणी क्लीन झालेलं आहे, स्वच्छ झालेलं आहे, थोडं पहिलं फ्रेश होतो मी. हा वा, एकदम थंडगार आहे. जसं आपण घरी फ्रीजमध्ये ठेवतो पाणी ना, पण मंडळी फ्रीज आणि ह्याच्यातला आसमानचा फरक आहे, कारण हे नॅचरल आहे, नैसर्गिक आहे, त्याच्यामुळे ह्याला जास्त डिमांड आहे, जास्ती हेवा आहे आणि एकदम छानपैकी आहे. आणि मला वाटते आज परमेश्वराने माझ्यावर कुठेतरी आशीर्वाद थोडाफार दिलेला आहे आणि ते मी परमेश्वराकडे विनंती करतो की तुम्हाला पण ते आशीर्वाद मिळो. तर म्हणजे थोडंफार थंडगार वातावरण एवढं असून सुद्धा इथं एकदम थंडगार वाटतं, प्रसन्न वाटतं, शीतलता छान आहे, हिरवळ आहे, सूर्यप्रकाश आहे आणि छानपैकी वातावरण, प्रसन्नचं वातावरण आहे. ठीक आहे मंडळी, तर आता पाणी प्यायला आपल्याला हरकत नाही. हम्म. मस्त मस्त मंडळी, असं प्यायला होईना, मी जरा दोन्ही हाताने प्रयत्न करतो, बघू पहिला होते का. इथं मंडळी इकडे खाली ना मंडळी पडायचं होईल का भीती वाटते, पण मी प्रयत्न करतो थोडंसं. इथं तोंड लावून प्यायचं नाही आहे नाही का, त्याच्यासाठी मला काहीतरी पर्याय करायला पाहिजे. हम्म. चला मंडळी, हा छोटासा व्हिडिओ वाटला लाईक शेअर कमेंट करा. प्रत्येकाने मंडळी आपल्या घरी म्हणा किंवा आजूबाजूला आजूबाजूला म्हणा, कुठं आपण ज्यावेळी जंगलात फिरायला जातं म्हणा किंवा कुठेही जरी गेला कुठे निचरा दिसत असेल कुठे छोटंसं, तर तिथं साफसफाई करा, पाणी स्वच्छ ठेवा आणि मंडळी जनसेवा करा, पशु मुख्य प्राण्यांची सेवा करा. ह्यात परमेश्वर खरोखर आहे हे सिद्ध करून दाखवण्यासाठी मला इथे खास यावं लागलं. हा व्हिडिओला लाईक मात्र जरूर, शेअर कमेंट जरूर करा. असेच व्हिडिओ तुमच्यासमोर नवीन नवीन आणणार आहे. तोपर्यंत जय हिंद, जय भारत माता अँड वंदे मातरम. नमस्कार अँड बाय बाय.